नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी वर्षा, गावाकडचे जीवन आणि रेसिपी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. तर आज येणार आहे माझी मोठी बहीण, तर ती कशासाठी येणार आहे ते तुम्हाला पुढे सांगते. हा पोरी कुठे गेल्या? हो बाई, दे इकडं मोबाईल द्या. आज सुट्टी आहे त्यामुळे ती पण येणार आहे, तिच्याबरोबर तिची मुलं पण येणार आहे. हा, आणि त्यात ती येऊन पटकन जाणार आहे. तिला म्हणलं काही बनवू का, ती म्हणली नाही, पण म्हणलं चला आज ढोकळा बनवूया. आज मी ढोकळ्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. तिथं मी साहित्य काढून घेतलेलं आहे, ते तुम्हाला दाखवते. जर व्हिडिओ आवडला तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कसा वाटला व्हिडिओ ते. चला आता मी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. ढोकळा बनवण्यासाठी मी ते एक वाटी रवा घेतलेला आहे. मोठा रवा आहे, तुम्ही बारीक रवा असेल तर घेऊ शकता. तो मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेता येईल. त्याचबरोबर एक वाटी बेसन पीठ. प्रत्येकाची ढोकळा बनवण्याची वेगवेगळी पद्धत आहे. मी माझी पद्धत दाखवित आहे. मी प्रत्येक वेळेस अशा पद्धतीने बनवत असते आणि छान असा ढोकळा होतो, त्यामुळे मी प्रत्येक वेळेस असाच बनवत असते. लेकरांना कसं चांगलं असेल तर खाता असतात, नाही तर नाही. तर त्यानंतर मी ते दीड वाटी, मग तसं मी एक वाटी रवा, तीन वाट्या बेसन पीठ घेतलेलं आहे. मी थोडासा जास्त प्रमाणात बनवत आहे, त्यामुळे मी ते तीन चमचे साखर, चवीपुरतं मीठ आणि थोडंसं दही टाकलेलं आहे. दही माझ्याकडं कमीच होतं, तुमच्याकडं अजून असेल तर अजून टाकू शकता. छान असं दही टाकल्यामुळे ढोकळा होतो. थोडंसं दही होतं त्यामुळे थोडं टाकून घेतलं आणि छान असं मिश्रण एकजीव करून घेतलेलं आहे मी. आणि हे आता रवा असल्यामुळे थोडंसं भिजायला ठेवले, दहा मिनटं मी ते भिजायला ठेवलं. त्यामध्ये मी हळद टाकलेली आहे. हळद टाकताना काय दाखवलेलं नाही. तर त्यानंतर मिश्रण भिजायला ठेवलं आणि सर्व भांडी घासून आणली मी, जे मिक्सरचं जार, वाटी वगैरे जे आपण मापाला घेतलेलं होतं. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये जर केलं तर एकजीव होतं सगळं, असं जास्त गिटोळ्या वगैरे होत नाही. त्या मिक्सरच्या भांड्यामध्येच मी अशा पद्धत करून घेत असते. मी आता पाणी तापायला गरम करायला ठेवलेलं आहे ढोकळा शिजवण्यासाठी. तोपर्यंत भांडी घासून आणली. आता मी ती फळी लावून घेत आहे. जास्तही भांडी पडत नाही एकदा सगळं घासायची म्हणल्यावरती. तर त्यानंतर इथे मी कुकरचा एक डब्बा घेतलेला आहे, त्याला तेल लावून घेत आहे सर्व बाजूनी. थोडंसं जास्त ढोकळा आहे आणि या मिश्रणामध्ये मी एक पळी तेलसुद्धा टाकून घेतलेलं आणि छान असं मिक्स करून घेत आहे. त्यानंतर मिश्रणामध्ये इनो टाकला आणि शिजायला ठेवलेला आहे कुकरच्या डब्यामध्ये ठेवून. त्यानंतर इकडे बघा पुरींचा अभ्यास चालला आहे. म्हणलं एवढं शांत वातावरण झालं आहे, मावशी यायच्या म्हणून आनंदात होते आणि शांत वातावरण झालं. म्हणलं बघू काय करतात. तर त्या बसल्या होत्या अभ्यास करीन. सिद्धीचं चाललं इकडं पेपर म्हणजे पानं फाडून काय करायचं. तिला म्हणलं काय करते तर बघ काय म्हणती.
ती पहिलं लावत असते की मम्मा, मग त्याने हे केलं ते असं होतं,
हम्म. हम्म.
असं लावायचं, असं लावायचं, मग असं मग लवकर निघत.
हम्म. मग हुशार आहे. मग गोट कांदा काढायला मी घेतलेला आहे. तिथं बहुशा कांदा असं लावलेलं होतं जे पाती सकट, ते आता काढून घेत आहे गोठ लावण्यासाठी. तिला कांदा न्यायचा आहे गोठ लावायला, त्यामुळे ती येणार आहे. म्हणलं ती येऊस जेवढं होईल तेवढं कांदा म्हणलं काढून घ्यावा. तिथं दोन बांबू कांदा आहे अलीकड गोट्यामध्ये, पलीकडचा आहे लसूण गोट वगैरे लावून ठेवलेला आहे. हे काय कांदा आम्ही लावणार नाही गोठाला, मग तिला न्यायचा आहे. त्यानंतर पिऊ काढीत आहे माझा इथं व्हिडिओ. आणि त्यानंतर मग ती आली, तिला पाणी वगैरे दिलं आणि पुन्हा मग कांदा काढायला लागलो, कारण दोन बांबू काढलेलं होतं ना. आता इकडं मोठं पत्र्याची हाईट वगैरे आहे, खुर्ची घेऊन खुर्ची धरायला लागत होती, त्यामुळे आम्ही दोघींनी मिळून इथे गोट कांदा काढून घेत आहे. आई इथं लसूण गोट वगैरे असं बाहेर हवेशीर लावलं आहे आणि त्याला हवा वगैरे एवढं लागावं नाही म्हणून असं साडीने बांधून घेतलेलं आहे लसूण. तर लसूणसुद्धा लावून झालेला आहे शेतामध्ये. आता तिला गोट कांदा नेत न्यायचे म्हणून चालले काढायचं. काढताना एवढा धुराडा उधळत होता, वाळलेलं होतं, असं ओढलं की लगेच पडत होतं, काही त्याच्यामध्ये काळं वगैरे झालं होतं. तोपर्यंत इकडे चौघं एकत्र जर आले ना कधी पण मामाच्या घरी असो किंवा इथे, त्यांचा धिंगाणा मस्ती चालूच असते. इथे सगळं काढलेलं आहे. आता हे पूर्ण असं भरून घ्यायचं गोण्यांमध्ये. ती मी काढून दिलं तोपर्यंत ती गोळा करीत आहे ना. आता पूर्ण असं गोण्यांमध्ये भरून घ्यायचं आहे. आणि यांचा बघ कसं धिंगाणा चालला आहे, नको म्हणलं घालू तरी घालणारच. त्यानंतर मग ढोकळा वगैरे खाल्ला आणि शूट करायला फक्त एवढा ढोकळा राहिला, सगळ्यांना एवढा आवडला ना, सगळा ढोकळा संपला. आणि त्यावेळेस शूट करायचं लक्षातच राहिलं नाही. आणि तिला पण घरी जायची घाई होती, त्यामुळे पटकन फोडणी वगैरे दिली. त्यानंतर एवढा शिल्लक राहिलेला होता, छान असा झाला होता, चिकटलेला वगैरे नव्हता अजिबात. ती यायची म्हणून मटण आणलं होतं, पण ती काय थांबलीच नाही, ढोकळा खाल्ला आणि गेली. ती इथे मटण शिजायला घालीत आहे आणि एवढा ढोकळा. त्यानंतर मग तिने आणली होती येताना मेथीची भाजी आणि कोथिंबीर. आता मी मेथीची भाजी निवडून घेते. दोन जुड्यांची एकच जुडी बांधून आणलेली आहे बघा. मला कोथिंबीर नंतर निवडते आणि ती भाजी, कारण की येताना म्हणजे उद्या त्यांना डब्याला होईल, पटकन निवडून ठेवावा. टमाटर वगैरे आणलं. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून.